भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा ग्रामीण कार्यालयाचं भव्य उद्घाटन आणि जिल्हा कार्यकारिणीतील नूतन पदाधिकारी आणि मोर्चा अध्यक्षांचे पत्रवाटप महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी भाजप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक यांनी मान्यवरांचे स्वागत आणि प्रास्ताविक करत जिल्ह्याचा आढावा मांडला आणि यावेळेस माजी मंत्री आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे, शिराळा विधानसभा आमदार माननीय सत्यजितभाऊ देशमुख, जत विधानसभा आमदार माननीय गोपीचंद पडळकर शेठ, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय मकरंदभाऊ देशपांडे, सांगली जिल्हा प्रभारी माननीय विक्रमबाबा पावसकर, सांगली जिल्हा महाराष्ट्र बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक, माजी जिल्हाध्यक्ष माननीय दीपकबाबा शिंदे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संग्रामभाऊ देशमुख, माजी नगराध्यक्ष विटा वैभवदादा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश मामा ढंग, भाजप नेत्या जयश्रीताई पाटील, भाजप नेत्या नीताताई केळकर, माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व मंडल अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.